विजयदुर्ग किल्ल्याच्या दिशादर्शक बत्तीजवळ असणाऱ्या व्यंकट बुरुजाची समुद्रातील खालची बाजू काल समुद्राच्या लाटांनी ढासळली. त्यामुळे किल्ल्याची तटबंदी ढासळण्याची मालिका चालूच असल्याचं दिसून येत आहे. पाऊस आणि लाटांचा मारा तीव्र असल्याने पावसाळ्यात विजयदुर्ग किल्ल्याची पडझड होत असते. काल रात्रीच्या वेळेस किल्ल्यातील दिशादर्शक बत्तीजवळच्या व्यंकट बुरुजाची समुद्राकडची खालची बाजू ढासळली. तत्कालीन परिस्थितीत समुद्राच्या लाटा सरळ तटबंदीवर आदळून किल्ल्याचे नुकसान होऊ नये म्हणून तिरक्या उताराच्या खडकांची मांडणी केली होती. कालांतराने निसर्गातील बदलामुळे ही रचना कमकुवत होत गेली. मात्र नंतर लाटांचा मारा थांबवण्यासाठी प्रयत्न केले गेले नाहीत. ट्रायपॉड हा त्यावर उत्तम पर्याय होता. काँक्रीटच्या माध्यमातून हा ट्रायपॉड उभारणे आता गरजेचे झालेले आहे. दरम्यान आता युनेस्कोच्या ताब्यात हा किल्ला गेल्यामुळे विजयदुर्ग किल्ल्याचा कायापालट होणार आणि समुद्रात कोसळलेल्या तटबंद्या पुन्हा भक्कमपणे उभ्या राहणार असा विश्वास विजयदुर्गवासियांमधून व्यक्त होत आहे. लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून स्वप्नील लोके.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.